आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. केंद्रीय अर्थसंकल्पावर आमदार मंगेश चव्हाण यांची प्रतिक्रिया. शेतकऱ्यांसह सर्व घटकांना आर्थिक सक्षम करणारा ऐतिहासिक अर्थसंकल्प. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारचा अर्थसंकल्प आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला. हा अर्थसंकल्प क्रांतिकारक अशा स्वरूपाचा आहे. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखांवरून पाच लाख वाढवून शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करणे असो की बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून केंद्रानं मध्यमवर्गीयांना खूप मोठा दिलासा देणे असो, धडाकेबाज व ऐतिहासिक निर्णय घेऊन विकसित भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल टाकलंय. वैद्यकीय सुविधा, पायाभूत सुविधांचे प्रकल्प, संरक्षण, शिक्षण वि- अशा विविध क्षेत्रासाठी करण्यात आलेली तरतूद भारताला प्रगतीची नवे दारं उघडून देणारी आहे. महिला, शेतकरी आणि युवकांसाठी नव्या संधी देणारा हा अर्थसंकल्प स्वागतार्ह आहे. भारतातील मा- मध्यमवर्गीय आणि गरिबांसाठी सरकारनं केलेले आर्थिक नियोजन खूप प्रशंसनीय आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.